या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत दिनदर्शिका कशाला म्हणतात. दिनदर्शिका म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये प्रत्येक वर्ष हे लीप वर्ष किंवा साधे वर्ष कशाला म्हणतात हे पाहणार आहोत. लीप वर्ष कशाला म्हणतात, साधे वर्ष कशाला म्हणतात, एका वर्षामध्ये किती दिवस असतात, हे सगळं कालनिर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. सुरुवातीला बघा, साधे वर्ष कशाला म्हणतात आणि लीप वर्ष कशाला म्हणतात. लीप वर्ष कशाला म्हणतात तर बघा, प्रत्येक 4 वर्षानंतर जे वर्ष येते म्हणजे 4ने ज्या संख्येला भाग जातो ते वर्ष म्हणजे लीप वर्ष. तर बघा, साधे वर्ष सुरुवातीला बघा 17 म्हणजे या संख्येला 4ने भाग जाईल का? नाही. शेवटचे म्हणजे शेवटच्या 2 अक्षराला 4ने भाग जायला पाहिजे, तर 17ला 4ने भाग जाणार नाही, म्हणून हे कोणते वर्ष झाले? साधे वर्ष झाले. तर लीप वर्ष कशाला म्हणतात? म्हणजे ह्या शेवटच्या संख्येला 4ने भाग जाईल म्हणून याला लीप वर्ष म्हणतात. एका वर्षामध्ये किती प्रकारचे वर्ष असतात? म्हणजे शेवटचे एका म्हणजे 28 दिवसाचा महिना असतो, 28 दिवसाचा महिना, 29 दिवसाचा महिना, 30 दिवसाचा महिना, 31 दिवसाचा महिना. म्हणजे प्रत्येक वर्षामध्ये हे लीप वर्षामध्ये फेब्रुवारी कितीचा महिना असतो? 29 फेब्रुवारी लीप वर्षामध्ये असते आणि साध्या वर्षामध्ये 28 फेब्रुवारी. तर बघा, लीप वर्षामध्ये म्हणजे लीप वर्ष हे प्रत्येक 4 वर्षानंतरच येते. जसं की बऱ्याच ज्यांचे बर्थडे 29 फेब्रुवारीला त्यांचा वाढदिवस म्हणजे 4 वर्षानंतर एकदाच येतो, त्याच्यामुळे त्याला लीप वर्ष म्हणायचं. आणि साधे वर्ष कशाला म्हणतात? म्हणजे ज्या शेवटच्या 2 अंकाला 4ने भाग जात नाही ते म्हणजे साधे वर्ष. जर शतकामध्ये जर आपल्याला दिलेलं असलं तर हे बघा 17, तर त्याने 17ला भाग किती द्यायचा? 400 ने द्यायचा. तर बघा, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, तर 4ने भाग जाणार नाही. शतकाप्रमाणे जर आपल्याला प्रश्नामध्ये शतकामध्ये जर दिलेलं असलं तर हे लीप वर्ष असू शकणार नाही. तसंच तर आपण आणखी इकडं हे लीप वर्षामध्ये बघूया, शतकामध्ये जर दिलेलं असलं तर बघा 400ने भाग द्यायचा, हे 2 शून्य कटले, हे याला भाग जाणार 4ने, 4 चौक 16, म्हणजे हे कोणते लीप वर्ष आहे. शतकामध्ये जर आपल्याला प्रश्नामध्ये जर विचारलं शतकामध्ये 1600 शतक भागिले 400 करायचे आणि त्याला भाग गेला म्हणजे ते वर्ष कोणतं झालं? लीप वर्ष. आणि हे साधे वर्ष. तर आपण याच्यावर आणखीन एक क्वेश्चन घेऊया.
सुरुवात आपण सोप्या सोप्या प्रॉब्लेम पासून करूया. क्वेश्चन क्रमांक 1 आपण सुरुवात करूया. 1 जानेवारी 2005 ला मंगळवार असेल तर 1 जानेवारी 2007 ला कोणता वार असेल? तर सुरुवातीला 1 जानेवारी 2005 ला कोणता वार दिलेला आहे आपल्याला? मंगळवार. आणि काय काढायला सांगितलेलं आहे आपल्याला? 1 जानेवारी 2007 ला कोणता वार असेल हे काढायला सांगितलेलं आहे आपल्याला. तर मग किती वर्षाचा फरक आहे? 5, 5, 6, 7, 2 वर्षाचा फरक आहे याच्यामध्ये. म्हणजे 2 वारांना आपल्याला समोर जायचंय, 2 वार पुढे जाऊया आपण. 2 वाराचा फरक असल्यामुळे 2 वार पुढे जायचंय आपल्याला. म्हणजे मंगळवार आहे ना इथं दिलेला, मंगळवार नंतर बुधवार, येणारा वार दुसरा कोणता असेल? गुरुवार. गुरुवार म्हणजे 1 जानेवारी 2007 ला कोणता वार असेल? गुरुवार. 1 जानेवारी 2007 ला गुरुवार असेल.